नारी तू नारायणी, नारी तू सबला, तुझ्या तेजाने उजळे सृष्टी, नमितो आम्ही तुझला. नमस्कार मित्रांनो, मी Priyanka gaikwad या देवी सर्व भूतेषूच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करते. आपण नारीला नारायणी मानतो, घरची लक्ष्मी मानतो, हे सर्वच मान्य करत असतील. मग ती गृहिणी असो, नोकरी करणारी स्त्री असो किंवा कुस्तीच्या मैदानात लढणारी पहिलवान असो, स्त्री सर्वच ठिकाणी परिपूर्ण आणि उत्कृष्ट कामगिरी बजावत असते. आज अशीच कामगिरी करणारी स्त्री शक्ती जी आज आपल्यासोबत उपस्थित आहे, जिने महाराष्ट्रातील पहिल्याच महिला कुस्तीमध्ये मानाची गदा मिळवली आहे आणि बावीस राष्ट्रीय स्पर्धा खेळल्या आहे. केडी जाधव स्पर्धेत ज्यांनी सलग तीन वेळा गोल्ड मेडल जिंकले, आणखी बऱ्याच पुरस्कारांच्या त्या मानकरी देखील आहे. तर मी स्वागत करते ऋतुजा मुळीक यांचं. तुमचं या देवी सर्व भूतेषु या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करते. तर मग कसं वाटतंय तुम्हाला आज या कार्यक्रमामध्ये येऊन?
सर्वप्रथम तर मी तुमचे आभार मानते, जी मला इथे येऊन बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचं मनापासून आभार.
तर मग तुमच्याबद्दल आम्हाला तुमच्याकडूनच जाणून घ्यायला आवडेल. आता जितकं मला तुमच्याबद्दल माहिती आहे तितकं तर मी सांगितलंच, पण मग डिटेलमध्ये तुम्ही तुमच्याबद्दल आणखी काही सांगू शकता का?
माझं नाव ऋतुजा मुळीक, मी सासवडची रहिवासी आहे. मी आजपर्यंत एकूण बावीस राष्ट्रीय स्पर्धा खेळलेल्या आहेत. त्यामध्ये स्कूल, ज्युनियर, सिनियर नॅशनल स्पर्धा किंवा खेलो इंडिया जी नव्याने सुरू झालेल्या आहे, त्यामध्ये एकूण मला बारा मेडल आहेत आणि बावीस राज्यस्तरीय स्पर्धे सलग मला बावीस वेळा गोल्ड मेडल आहे. त्याच्यानंतर जे खाशाबा जाधव म्हणून आमच्या स्पर्धा असतात, सलग तीन वर्ष तिथे मला गोल्ड मेडल आहे. आणि त्याच्यानंतर दोन हजार पंधरा, सोळा, सतरा साली जे राष्ट्रीय शालेय स्पर्धा झाल्या, महाराष्ट्र संघातून मुलींमध्ये एकमेव फक्त माझंच मेडल होतं, जे की ब्रॉन्झ किंवा सिल्वर होतं. म्हणजे त्यावेळेस मुलांमध्येही मेडल नव्हतं आणि मुलींमध्येही नव्हतं, एकमेव फक्त माझंच मेडल दरवर्षी म्हणजे सलग तीन वर्ष आलेलं आहे. त्याच्यानंतर जिजामाता कुस्ती स्पर्धा म्हणून दोन हजार सोळा साली झाल्या, जी की मुलींमध्ये प्रथम गदा ठेवली होती बक्षीस म्हणून. आमच्या कुस्तीमध्ये मोस्टली मुला मुलींना गदा म्हणून कधी दिली जा बक्षीस म्हणून दिली जात नाही, पण त्यावर्षी प्रथम ती गदा ठेवली होती. तो मान मला मिळालेला मिळालेला आहे, ज्यात मी कोल्हापूर, सोलापूर वगैरे ज्या स्पर्धक होत्या त्यांना अवघ्या काही सेकंदात हरवून ती गदा माझ्या नावावर केली होती.
तुम्ही कुस्ती म्हणजे कुस्तीला वयाच्या कुठल्या वर्षापासून सुरुवात केली आणि कुस्तीच का निवडली?
तर मी कुस्ती खेळायला वयाच्या चौदाव्या वर्षापासून सुरुवात केली होती आणि कुस्तीचं वातावरण माझ्या घरातच आहे पूर्ण, म्हणजे कुस्तीचे बाळकडू मला घरातूनच मिळालेले आहेत. माझा भाऊ पैलवान आहे, वडील पैलवान आहेत आणि एकंदर आमच्या घरात कुस्तीचंच वातावरण आहे पहिल्यापासून, त्याच्यामुळे मी आपोआपच कुस्तीकडे वळली.
तुम्हाला कुस्ती कोणी शिकवली?
माझे गुरु म्हणजे माझे पप्पाच आहेत की जे स्वतः खूप चांगले पैलवान होते, पण परिस्थिती अभावी त्यांना पुढे जाता नाही आलं. त्याच्यामुळे त्यांनी माझ्या भावाला आणि मला या कुस्तीमध्ये आणण्याचं धाडस दाखवलं. पण त्यावेळेस समाज मुलींना कुस्तीकडे बघण्याचा म्हणजे समाजाचा दृष्टिकोन वेगळा होता. त्यावेळेस मला असं बोललं गेलं की तुझं लग्न ठरेल का नाही, किंवा बऱ्याचशा गोष्टींचा सामना मला करावा लागला. पण तरी पप्पांनी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले व मला कुस्ती खेळायला भरपूर म्हणजे मदत केली.
आता मुलींनी कुस्ती खेळणं म्हणजे अनेक गोष्टी चॅलेंजिंग असतात, जसं की घरच्यांचे टोमणे असतात, नातेवाईकांचे टोमणे असतात, गावातील लोकांचे देखील टोमणे असतात.
हम्म.
या सगळ्या गोष्टींना आपल्याला फेस करावं लागतं. तर मग तुम्ही पण कधी या गोष्टी फेस केल्या आहे का?
ओके. हो, जेव्हा मी सुरुवातीला कुस्ती चालू केली तेव्हा मी आमच्या गावातली म्हणजे तालुक्यातली मी पहिलीच महिला आहे की जी कुस्तीमध्ये आलती. पण त्यावेळेस ज्यावेळेस मी कुस्ती चालू केली त्यावेळेस एकदम बॉयकट वगैरे सगळं नाही का, त्यावेळेस लोक हसले होते की एकदम माझे दोन वेळ नाही ते नंतर डायरेक्ट बॉयकट, म्हणजे लोकांना थोडंसं वेगळं वाटलं आणि ते मला स्वतःला खूप वेगळं वाटत होतं. कारण की पहाटे उठा, व्यायाम करा. आणि त्यावेळेस असं माझ्या टायमिंगला काय असं पण ट्रॅक सूट वगैरे नव्हतं, मी आपलं पंजाबी ड्रेसवर वगैरेच आपलं रोडनी पळणं वगैरे, मग ते लोक हसायचे मला, ते मला खूप विचित्र वाटायचं. आणि नंतर नंतर तर लोक असे पण बोलायला लागले की हिचं लग्न ठरेल का नाही पुढं, किंवा कुस्ती फक्त मुलंच खेळतात आपल्याकडे, मुली खेळत नाहीत. मग एका नंतर माझ्या लग्नावरनं पण खूप हे झालं की तेव्हा तर मी फक्त चौदा पंधरा वर्षाची होते. नंतर बोलले की, आणि नातेवाईक सुद्धा हेच बोलायचे की काय म्हणून कुस्तीत घातले, मुली कुठं कुस्ती खेळतात का, अशा बऱ्याचशा गोष्टींचा मला सामना करावा लागला. पण एक दोन एक वर्षानंतर असं झालं की म्हणजे मिडल वगैरे आले, जे लोक त्यावेळेस मला बोलत होते की हिचं लग्न ठरेल का नाही, त्यांनी स्थळ आणायला मला सुरुवात केली की बाबा, म्हणजे अशा <laughs> गोष्टी झालेल्या आहेत. आणि ज्यांनी मला त्यावेळेस नावं ठेवली, माझं मिडल आलं ज्यावेळेस नॅशनलला किंवा इंटरनॅशनल मी टूर करून आलते, सगळ्यात पहिले हार आणि गुच्छ घेऊन ते आमच्या घरात घरासमोर माझी वाट बघत होते की कुठं आलीस, काय आली, आम्हाला सत्कार करायचा आहे. नंतर नंतर तर त्यांच्या मुलींना मला घेऊन भेटायला आले की हिला पण कुस्ती करायची, तुझा एक्सपिरियन्स सांग, किंवा आम्हाला ही आम्हाला हिच्या सोबत तुला म्हणजे माझ्या मुलीला पाठवायची वगैरे, असं भरपूर झालेलं आहे त्यावेळेस.
मग त्यावेळी तुमच्या असं प्रतिक्रिया काय होत्या, किंवा तुम्हाला नक्कीच अभिमान वाटलाच असेल ना की जे लोक तुम्हाला कालपर्यंत वाईट बोलत होते आज तेच तुमच्या मागे उभे?
हा हा हो, कारण की त्यावेळेस मला खूप बोललेले आहेत लोक नाही का, की माझ्या तोंडावर सुद्धा बोलायचे की मुलासारखं शरीर व्हायला लागले, मुलीसारखं तुझ्यात काहीच राहिलं नाही आता नाही का म्हणजे.
हम्म हम्म
पण त्याच्यानंतर एक माझं मेडल वगैरे आलं, जेव्हा माझ्या मुलाखती वगैरे सुरू झाल्या, पेपरला नावं वगैरे यायला लागली, तेव्हा तीच लोक लांबची नातं असेल तरी लोक जवळच करून सांगायचे की ही माझ्या भावाची मुलगी, ही माझ्या मावशीची मुलगी वगैरे असं, जे की पहिले लोक मला ओळख द्यायला सुद्धा तयार नव्हते.
हम्म
पण नंतर माझं मेडल वगैरे आलं, तेच लोक अभिमानाने सांगायला लागले की बाबा ही असं आहे, माझ्या भावाची मुलगी कुस्ती करते, मग तुम्ही ओळखता का वगैरे नाही का, मग ते अभिमानाने नंतर सांगू लागले, असं झालं ते.
हम्म. आता कुस्तीसाठी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे व्यायाम असते, आणि ते पण पहाटे उठून, जसं की तुम्ही मगाशीच सांगितलं पहाटे उठून व्यायाम करावा लागतो.
हो. हा हा हो.
तर तुम्ही नेहमी पहाटे पहाटे कसं उठायचे किंवा कंटाळा करायचे का कधी?
हो, कंटाळा म्हणजे असं होतं की माझ्या आधी माझे पप्पा अर्धा तास आधी उठलेले असायचे.
हा हा.
माझं जे खाणं पिणं आहे ते स्वतः सगळं तयार करायचे. माझा नेहमीचा दिनक्रम पहाटे पाचला उठणे, तिथून पुढं रनिंग करत, जे की पाच ते सहा किलोमीटर रनिंग असतं आम्हाला डेली शेड्यूलमध्ये रनिंग करायचं. त्याच्यानंतर मॅटवर यायचं, मॅटवर टेक्निक वगैरे थोडंसं करायचं. त्याच्यानंतर आमचे कुस्तीचा एक सराव असतो, बाउट्स असतात पाच पाच सहा सहा मिनिटं, त्याच्या डेली करायचे, जिम्नॅस्टिकचे प्रकार असतील, त्याच्यानंतर स्विमिंग वगैरे त्यात ॲड असतं, बऱ्याचशा गोष्टी असतात. सकाळी पहाटे पाच वाजल्यापर्यंत सकाळी सात वाजेपर्यंत हा दिनक्रम. त्याच्यानंतर दुपारी रेस्ट असते जेवण वगैरे करून, परत दुपारी तीन ते संध्याकाळी सहा असं आमचं टायमिंग प्रॅक्टिसचं शेड्यूल असतं.
हम्म. आता तुमचं हे सगळं प्रॅक्टिस तुमचे वडील घ्यायचे, तर मग ते तुम्हाला कसं हँडल करायचे? खूप स्ट्रिक्टली की आपली मुलगी आहे, ठीक आहे, थोडंफार इकडे तिकडे होतंय असं काही?
नाही, पप्पांनी मला मुलगी म्हणून कधी पाहिलंच नाही. एक मुलगा म्हणजे सगळे जर कोणी जर विचारलं ना की मी माझा मुलगा सांभाळतोय आणि मुलासारखंच मला वाढवलेलं आहे, किंवा माझ्या भावाने पाच सपोज शंभर जोर मारली तर मी शंभरच मारणार.
हम्म. हम्म.
मुलगी म्हणून मला तिथं कधी कन्सेशन नाही मिळालं की बाबा मुलगी तर तू पन्नासच मार, साठच मार. उलट पप्पा म्हणतात त्यांनी शंभर मार, तू एकशे दहा मार, एकशे वीस मार, त्याच्यापेक्षा दहा पावलं तू दहा जास्त कर.
हम्म. हम्म.
आणि मुलगी म्हणून असं कधी पाहिलंच नाही, की एकदम मुलासारखंच पहिल्यापासून सगळ्या गोष्टी.
हम्म. आता कुस्ती खेळताना त्यांना कधी असं नाही वाटलं की मुलगी आहे तर तिच्या पायाला हाताला दुखापत झाली तर पुढे तिच्या फ्युचरचं काय, काही लागलं वगैरे, तर ह्यांचा विचार कधी त्यांनी केलाय का?
ओके, याच्यावरनं माझ्या मम्मी पप्पांचा जास्त वाद झालेला आहे. माझी मम्मी नेहमी म्हणायची की मुलगी आहे, दुसऱ्याच्या घरी जाणार आहे लग्न करून, तुम्ही काही नवीनच खेळ चालू केलाय.
हम्म.
म्हणजे ह्याच्यावरनं मम्मीचा आणि पप्पांचा जास्त वाद व्हायचा, आमचा कधी झाला नाही. पण पप्पांनी म्हणायचे की जे मी आता करतोय ना की तिच्या भविष्यात फायद्याचं होणार आहे, आणि तो मला कोणाला समजत नाही, पण मला तिचं भविष्य पुढे दिसतंय. मग त्याच्यामुळं जास्त करून पप्पा हे होतं सगळं.
आता असं म्हटलं जातं की कुस्ती आधी मनात खेळली जाते, मग ती कुस्तीच्या मैदानात खेळली जाते.
हा,
यावर तुमचं जिंकणं किंवा हरणं डिपेंड असतं, तर मग ते कसं असतं?
आता असं म्हणतात की कुठलं युद्ध खेळायचं असेल तर ते मैदानाच्या आधी मनात खेळतात. तसं कुस्तीचं पण आहे.
हम्म.
सपोज एखादा अपोनंट प्लेअर आहे, तो कसा खेळतो त्याच्या आधीचे व्हिडिओ वगैरे आपल्याकडे अवेलेबल असतात. मग तो कसं टेक्निक करतो, कसा खेळतो, किंवा त्याचं तो कुठल्या डावात तरबेज आहे वगैरे, ह्या बऱ्याचशा गोष्टी आपण आधी मी मनात हे करायचे आणि नंतर ते मैदानावर व्हायचे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ज्या गोष्टी मी मनात ठरवायच्या ना ऍक्च्युअली त्या मैदानामध्ये सुद्धा वर्क व्हायच्या.
हम्म.
त्याच्यामुळे कुस्तीचं कसं आहे, तुम्ही जेवढा विचार कराल, सपोज चोवीस तासात जर तुम्ही बारा तेरा तासात कुस्तीचं कुस्तीचं डोक्यात ठेवलं ना तर त्या गोष्टी आपोआप तिथे घडून जातात. आणि
म्हणजे इथे तुम्ही असं म्हणाल की लॉ ऑफ अट्रॅक्शन ह्या गोष्टी तुमचं बिलीव्ह आहे का?
हो आहे हे, हो हो आहे. कारण की माझ्यासोबतच्या काय माझ्या काही मैत्रिणी आहेत, मी एक लॉ ऑफ अट्रॅक्शनचं एक बुक वाचलं होतं, त्यातून मला त्याच्यावर विश्वास बसला.
हम्म.
म्हणजे माझ्या काही मैत्रिणी होत्या त्यांना याच्यावर विश्वास नव्हता.
पण मी ते फॉलो करायचे त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी, की माझं आता इंटरनॅशनल मेडल आले किंवा मी नॅशनल स्पर्धा खेळते, मी जिंकले, भारताचं जे, जे आपलं राष्ट्रगान आहे ते चाल वाजतंय तिथं वगैरे, ह्या गोष्टी माझ्या मनात चालू असायच्या आणि ऍक्च्युली त्या घडलेल्या सुद्धा आहेत माझ्या बाबतीत. त्याच्यामुळे माझा लॉ ऑफ अट्रॅक्शनवर खूप विश्वास आहे.
जे पैलवान असतात त्यांचं जेवण आणि सामान्य माणसांचं जेवण एकदम वेगवेगळं असतं.
हो हो हो
तर मग तुमच्या घरी नेहमी असं वेगळं जेवण बनायचं की दोन्हींसाठी असं कॉमन जेवण बनायचं?
नाही, आमच्या घरातल्या मम्मी पप्पांसाठी वेगळं जेवण बनतं आणि आमच्या भावंडांसाठी वेगळं जेवण बनतं.
हम्म.
आमच्या जेवणात जास्त ऑइल नसतं, आमचा प्रत्येक पदार्थ तुपातला असतो. आता सपोज एका टायमिंगला माझ्या भाजीत तर मी माझ्या अंदाजे घरात पावशेर तूप तर माझ्या भाजीत असतंच असतं डेली.
हम्म.
जे की मी तर म्हणते आता म्हणजे दिवसभरात जर शेड्यूल काढलं तर एक दीड लिटर तूप तर मीच खायचे घरात आमच्या.
हम्म.
आणि माझ्या भावाचं पण वेगळं जेवण राहतं. आम्हाला जास्त स्पायसी वगैरे चालत नाही, जे लाल मसाले वगैरे जे पावडर असतात ते आमच्या जेवणात नसतात.
हम्म. हम्म.
आमच्यात फक्त मिरची हळद वगैरे जे असतं ना एकदम लाईटली ते सुद्धा असतं, चवीपुरतं.
हम्म.
बाकी असं बाहेरचं फास्ट फूड वगैरे आमच्या गेममध्ये चालत नाही जास्त.
हम्म. म्हणजे लाल मसाले जे असतात म्हणजे का चालत नाही ते?
हा, कारण त्यांनी दम वगैरे भरपूर प्रमाणात लागतो आपल्याला आणि ते शरीरासाठी पण हानिकारक आहे.
हम्म.
आणि त्यात आमचा गेम म्हणजे असा एकदम रांगडा आहे, लगेच राग वगैरे येतो मिनिटात, आणि ह्या गोष्टींनी जास्त हे होतं, त्रास होतो.
हम्म. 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 म्हणजे लाल मिरची वगैरे असं पदार्थ खाल्ल्याने ॲग्रेशन जास्त वाढतं, जास्त वाढतं.
हा, ते आयुर्वेदातच लिहिलेलं आहे. हा, हो हो.
आता कुस्ती म्हटलं तर बरेच लोक अभ्यासाकडे दुर्लक्ष करतात. तर तुम्ही स्कूलमध्ये किंवा कॉलेजमध्ये असताना अशा काही गोष्टी केल्या का, किंवा तुमचा आवडता विषय कोणता होता?
माझं एज्युक म्हणजे अकॅडमिक्स खूप चांगलं होतं.
हम्म.
दहावीला मला शहाऐंशी टक्के आहेत आणि बारावीलाही मला चांगले टक्के आहेत.
हम्म. हम्म.
शाळेत माझा तिसरा नंबर होता दहावीला बोर्डात.
हम्म.
आणि पहिल्यापासून मला कुस्तीपेक्षा जास्त अभ्यास वगैरे आवडायचा, कारण की मी पहिली ते चौथीचं शिक्षण माझ्या मामाच्या इकडे झाले आणि माझ्या मामाच्या इकडे सगळे आध्यात्मिक हे वाचनाची आवड किंवा माझ्या आजोबा वगैरे पण हरिभक्त पारायण आहे, मग ते जास्त करून पुस्तकं वगैरे, त्याच्यामुळे मला अभ्यासाची ओढ होती.
हम्म. हम्म. हम्म.
खेळात कधी आम्ही गेलोच नाही.
हम्म.
त्याच्यामुळे शाळेत असताना मला पण पाचवीला इकडे मी माझ्या घरी आले त्यावेळेस एकदम खेळ वगैरे अभ्यासाकडे दुर्लक्ष झालं.
हम्म.
पण माझं डेलीचं शेड्यूल असं होतं की सपोज जर मी तीन चार तास सराव केला तर ऍटलीस्ट दोन एक तास तरी मी अभ्यास करायचीच.
हम्म.
आणि यातून मला दहावीलाही चांगले मार्क्स आले आणि बारावीलाही चांगले मार्क्स आले. आणि आता सुद्धा व्यवस्थित अभ्यास वगैरे चालू आहे माझा.
आता मला जेवढं माहिती तर तुम्हाला मित्र मैत्रिणी बनवायला आवडत नाही, तर मग तुम्हाला कधी असं वाटलंय की माझी पण एखादी फ्रेंड असावी?
जास्त मित्रमैत्रिणी तर नव्हत्याच माझ्या, कारण की पप्पांना आवडत नव्हतं या.
हम्म.
कारण पप्पा कसे बोलायचे की जेवढी जास्त मैत्रिणी किंवा तेवढं त्या गोष्टीला म्हणजे फाटे फुटत जातात, आपण आपल्या ध्येयापासून भरकटतो, असं माझ्या पप्पांचं ठाम मत होतं.
हम्म.
त्याच्यामुळे पप्पांनी मला कधी मैत्रिणींच्यात पण जाऊन दिलं नाही, त्यांनाही आमच्या घरी येऊन दिलं नाही.
हम्म.
म्हणजे मग मला वाईट वाटायचं की नाही का सगळेजण बर्थडेला वगैरे एकत्र जमतात आणि मी त्यांच्यात नसते कधी.
हा, हा.
मग कधी कधी मला चिडचिड व्हायची घरात येऊन, मी एकदम हे करायचे नाही का. पण मला असं वाटतं की पप्पांनी त्यावेळेस जे नाही का म्हणजे आमच्यावर रेस्ट्रिक्शन लावले त्याचा कुठेतरी आज फायदा आम्हाला होतोय, कारण त्या मैत्रिणीने आता माझ्यात बराचसा फरक असं मला जाणवतंय.
हम्म.
पण यात एक माझी मैत्रीण होती रेश्मा म्हणून, मॉमेडियन होती.
हम्म.
आत्ता जे आपल्यात वातावरण चाललंय ना की हिंदू मुस्लिम वगैरे, पण याला आमचं खूप विरोध, म्हणजे आमचं नातं याच्यापेक्षा खूप वेगळं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे तिने मला खूप मदत केलेली आहे प्रत्येक गोष्टीत नाही का. पाचवी ते बारावी पर्यंत आम्ही एका बेंचवर बसलेलो.
हम्म.
माझ्या आयुष्यात काय अशा घडामोडी, घरचे प्रॉब्लेम झालते की थोडंसं खाण्यापिण्याचा पण आमचा प्रॉब्लेम झालता, पण ती एकमेव मुलगी अशी होती की म्हणजे तिच्या ताटातलं सुद्धा आम्ही एकत्र शेअर केलेलं आहे.
हम्म.
म्हणजे एवढी चांगली ती माझी मैत्रीण होती.
हम्म.
आतापर्यंत एकच मैत्रीण आहे माझी, मला जास्त मैत्रिणी नाही आहेत आणि आमच्या घरात चालतही नाही, म्हणजे जास्त स्ट्रॉंग आहे तिच्याशी माझा.
हम्म. आणि बॉन्डिंग खूप जास्त स्ट्रॉंग आहे.
हो, अजूनही आत्ताही.
अजूनही आहे का? आता तुमच्या कमरेला काही वर्षांपूर्वी मोठी इंजुरी झाली होती, त्यामुळे तुम्हाला कुस्ती सोडावी लागली आणि तुम्ही खूप डिप्रेशन मध्ये गेला होता.
हो हो.
तर तेव्हा तुम्ही स्वतःला कशी समजूत घातली की आता आपण कुस्ती खेळू शकत नाही किंवा इतर गोष्टींबाबत?
त्यावेळेस मी बरेच, कारण मला मी फुल फॉर्म मध्ये असताना मला इंजुरी झालेली की उद्या माझी टीम जाणार आणि आदल्या दिवशी मला इंजुरी झालेली आहे.
हम्म.
याच्यामध्ये मला ते एक असतं ना की हळूहळू सगळ्याच गोष्टी हातातून निसटून जातात.
हम्म.
म्हणजे ज्या मुलींना मी हरवत होते किंवा ज्या मुलींना मी कशीच ऐकत होते आज ते माझ्या पुढे निघून गेले. म्हणजे याला असं वेगळं नाही म्हणता येणार, पण एक वाईट वाटायचं मला, म्हणजे आपण त्या लेवलचं होतो, आपण त्या लेवलला जाता नाही आलं आपल्याला, नाही का. पण ह्या टायमिंगला मी दोन एक वर्ष बरेचसे डिप्रेशन मध्ये गेले. त्याच्यानंतर लॉकडाऊन लागलं, त्यामध्ये सगळंच बंद होतं.
हम्म.
त्याच्यानंतर मला विपश्यनेबद्दल कळालं थोडंसं. त्याच्यानंतर मी विपश्यना चालू केली. त्याचे कोर्सेस हे मी खूप चांगल्या प्रमाणात केले. स्टार्टिंगला मला वाटलं की उगाच श्वासावर काम करायचं, उगाच श्वास घ्या सोडा, आणि मुळात एका जागावर बसायची एवढी कधी मला सवय नव्हती. त्या पंचेचाळीस दिवसाचा कोर्स केलता मी, दोन दोन तीन तीन तास एका जागेवर बसून ठेवायची ती लोक. पण नंतर नंतर एक दहा बारा दिवसानंतर मला ते कळायला लागलं की याच्यामुळे आपल्याला बदल होत चाललाय नाही का आपल्या स्वभावात.
हम्म.
आणि तेव्हापासून आतापर्यंत माझ्या स्वभावातही बराच बदल विपश्यनेमुळे झालेला आहे आणि मेडिटेशनमुळे सुद्धा बराचसा फरक पडलेला आहे.
हम्म. आता तुम्ही एम पी एस सी करताय, तर मग तुम्ही तुमच्या तोंडून मी बऱ्याचदा आयडियल म्हणून उमेश कुदळे सरांचा उल्लेख ऐकलाय, तर मग त्यांच्याबद्दल तुम्ही काही सांगू शकता का?
हा हो. तसं तर म्हणजे दोन हजार बावीस मध्ये सरांची माझी ओळख झाली आणि तो काळ माझ्यासाठी डिप्रेशनचा काळ होता.
हम्म.
तेव्हा असं झालं की म्हणजे मी अभ्यास वगैरे सगळं सोडून दिलं, म्हणजे कशाला करायचं उगाच नाही का, एक फॉर्मॅलिटी म्हणून चाललं होतं बळबळ सगळं. पण त्यावेळेस उमेश कुदळे सर आले आणि हा एकमेव असा माणूस आहे की म्हणजे इथून मागे मला जेवढे स्पॉन्सरशिप मिळालेत ना, तर मला स्पॉन्सरशिप मिळायच्या आधी ती पेपर आउट असायचं की आम्ही यांना सत्कार करून एवढे एवढे पैसे दिलेत वगैरे नाही का.
हम्म. हम्म.
पण हा एकमेव असा माणूस होता की त्यांनी आतापर्यंत एवढी मदत केली, पण याची कुठंच वाच्यता नाही. मी पहिल्यांदा सांगत सांगितलं असेल की बाबा त्यांनी एवढी एवढी अशी मदत केली, पण या सरांबद्दल त्यांनी मला फीज मध्ये वगैरे पण बरंचसं कन्सेशन वगैरे दिलेलं आहे.
हम्म.
आणि सरांचं एक नाही वाक्य आहे की आपलं आपण समाजाप्रती काहीतरी देणं देणं लागतो, आपलं आपल्या कुटुंबाप्रती सुद्धा आपलं काहीतरी म्हणजे कर्तव्य वगैरे, आणि बऱ्याचशा गोष्टी सरांकडून मला शिकायला मिळालेल्या आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे मी माझा आदर्श वगैरे सरांनाच मानते.
आता मी तुम्हाला काही एक दोन मजेदार कोडी विचारते, तर तुम्ही त्यांची उत्तरं देऊ शकता का?
हा हो, नक्कीच.
ठीक आहे, तर मग पहिलं कोड असं आहे की असं काय आहे ज्यात सर्व लिहिलेलं असतं पण वाचू कोणीच शकत नाही?
नशीब. नशीब.
म्हणजे का असं, याचं उत्तर असंच का असेल?
मी ऍक्च्युली म्हणजे असं आपण नेहमी घरातूनच ऐकत आले, जेवढं नशिबात मिळणार आहे तेवढंच मिळणार आहे, उगाच जास्त करण्यात पण काय अर्थ नाही. आणि मी आता जे एमपीएससी करते ना तिथं या बऱ्याचशा गोष्टी आहेत किंवा कधी कधी एक दोन तास जास्त अभ्यास करते, मग कोणीतरी येऊन मला तिथं म्हणतच कशाला एवढं करते, जेवढं नशिबात मिळणार तेवढंच मिळ म्हणजे नाही का तुला मिळणार आहे. पण मला असं वाटतं की आपण जेवढे प्रयत्न जास्त कराल ना तेवढं यश आपल्याला जास्त मिळतं, असं माझं म्हणणं.
तुमचं नशीब या गोष्टीवर विश्वास आहे का?
नाही.
म्हणजे का नाहीये? कारण आपण मेहनत करतोय तितकं फळ आपल्यालाच मिळणार आहे, मग नशिबावर काय डिपेंड राहायचं असं काही आहे का?
हा नाही, म्हणजे माझं कसं आहे की त्यावेळेस जसं म्हटलं असतं ना नशिबात आहे तेवढ्याच गोष्टी मला मिळतील, पण त्यावेळेस मी कुस्तीला सुरुवातच नसती केली, प्रयत्नच नसता केला तरी कसं काय सगळं नाही का हे झालं असतं. पण माझं नशिबावर विश्वास नाही.
ते पण आहे. आता दुसरं कोडं विचारते, असं काय आहे जे नेहमी वर जाते पण खाली येत नाही?
वय
वय. आता तुम्ही वयाच्या भरपूर कमी वयात मानाची गदा मिळवली होती, तर मग तेव्हाचा तुमचा एक्सपिरियन्स काय होता?
त्यावेळेस एवढं समजत पण नाही की आपण आपल्याला काय मिळाले. आता एक आत्ता एक कळायला लागलं की बाबा आपण खूप मोठं त्यावेळेस काहीतरी केलं नाही का. वय पण छोटं होतं त्यावेळेस आणि असं जास्त समजत नव्हतं, त्यावेळेस रेस्ट्रिक्शन पण जास्त होतं आमच्यावर वगैरे नाही का. पण छान होतं एकंदर सगळं.
तुम्हाला आपल्या देशातले जे मुलं मुली आहेत त्यांना एक संदेश द्यायचा आहे, मग तो खेळाबद्दल असू दे, सोशल मीडियाबद्दल, कुठल्याही एका विषयावर ज्याच्यातून त्यांना पॉझिटिव्ह काहीतरी शिकायला मिळेल.
सोशल मीडिया जर पूर्ण म्हणतात तर ते पूर्ण वाईट पण नाहीये, त्यातून बऱ्याचशा चांगल्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. तर आपण जास्तीत जास्त काय करतो की सोशल मीडियावर नको त्या गोष्टी बघण्यात किंवा ऐकण्यात बराचसा वेळ घालवतो, ते आपण नाही केलं पाहिजे. आणि आता माझं कसं झालं की मला पहिली इंजुरी होती, आता तर मी हळूहळू कव्हर होत आले आणि डॉक्टरांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली व्यायामही चालू केलेला आहे. तर मला असं वाटतं की इथून पुढे प्रत्येकाने व्यायाम वगैरे केला पाहिजे, शरीर व्यवस्थित राहिलं तर आपल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होणार आहेत. आणि मुलींनी तर व्यायाम हा केलाच पाहिजे, कारण आता काळाची पण गरज आहे. आपण बाहेर बऱ्याचशा गोष्टी ऐकतो, आपल्या कानावर येतात, यासाठी तरी मुलींनी सेल्फ डिफेन्स म्हणून तरी ऍटलिस्ट व्यायाम वगैरे केलाच पाहिजे व्यवस्थित.
म्हणजे सेल्फ डिफेन्स मध्ये आणखी कोणत्या गोष्टी की ज्या मुलींनी आवर्जून केल्याच पाहिजे?
आता रनिंग वगैरे किंवा जे कराटे वगैरे जे बाहेर आहेत ना त्या त्या पण गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत, कारण की आज बाहेर वातावरण खूप भयानक आहे मुलींसाठी.
हम्म हम्म
त्याच्या ऍटलिस्ट दोन तीन तरी गोष्टी किंवा आपण स्वतः तेवढं सशक्त पाहिजे नाही का मुलींनी, त्या गोष्टी.
हम्म आता तुम्ही आज आमच्यासोबत मनसोक्त गप्पा मारलाय त्यासाठी तुमचे खरंच खूप खूप आभार, आणि इतका मौल्यवान वेळ देऊन आज तुम्ही इथं आलाय, खरंच खूपच आभार तुमचं.
हा,
आणि या देवी सर्व भूतेषूच्या आजच्या या भागाला मी इथेच पूर्णविराम देते आणि भेटूया पुढच्या भागात एका नवीन स्त्री शक्तीच्या रूपात. तोपर्यंत धन्यवाद.
Thank you.